नमस्कार. येणाऱ्या नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्षाच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि याच शुभमहूर्त शुभमुहूर्तावर पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी जी मोटारसायकल रॅली महिलांची आयोजित केली जाते, तसंच बार्शीमध्ये सुद्धा यावर्षी सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य मोटारसायकल रॅलीचं आयोजन यावर्षी करण्यात येतं आहे. ज्या दिवशी प्रभू रामचंद्र वनवासाहून परत आले आणि शालिवाहन शक संवत्सर ज्या दिवशी चालू झालं आणि या गु साडेतीन शुभमुहूर्तापैकी जो गुढीपाडवा आहे, त्याच शुभमुहूर्तावर सर्व महिलांनी या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी विनंती मी माझ्या इनरव्हीलच्या वतीनं या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी भगवन मंदिर पूर्वद्वारापासून दुपारी ठीक साडेचार वाजता रॅलीचे आयोजन होईल आणि सर्व महिलांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये रॅलीमध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
आम्ही येतोय,
तुम्ही पण या.